150 वर्षांचा महाकाय पिंपळ वृक्ष सोसाट्याच्या वाऱ्याने उन्मळून पडला. सध्या मान्सून पूर्व वादळी वाऱ्याच्या पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. या वादळी वाऱ्याच्या पावसाने सर्वसामान्यांच्या घरासोबतच आंबा, काजू यांसारखी फळझाडे देखील पावसाने झोडपून काढली. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान केले. याच वादळी वाऱ्याच्या पावसाने घानवळ गावातील शेतकरी पांडुरंग शिवराम पाटेकर यांच्या घराजवळील शेतातील 150 वर्ष जुना असणारा महाकाय पिंपळाचा वृक्ष देखील उन्मळून पडला. या महाकाय वृक्षाच्या सावलीखाली कायम अबालवृद्ध, गायवासरे विश्रांती घेतात. तसेच या पक्षाच्या खोडाजवळच मोठ्या प्रमाणात शेवळी भाजी निघत असे. या 150 वर्षांच्या महाकाय पिंपळ वृक्षाच्या जाण्याने घानमळ गावामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होते. या महाकाय वृक्षासोबत अनेक वर्षांच्या आठवणी असून त्यावर आम्ही कुटुंबातील सदस्याप्रमाणे जीवापाड प्रेम करत होतो. त्याच्या जाण्याने खूप दुःख होत असून त्याच ठिकाणी त्याची आठवण म्हणून आम्ही नवीन पिंपळाचे रोप लावणार, असे गंगाधर पांडुरंग पाटेकर यांनी यावेळी सांगितले.